मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर झालेल्या डोंबिवलीमधील लक्झरी बस अपघातात जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde Panvel Kamothe येथील MGM रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. हे दृश्य आहेत Panvel Kamothe येथील MGM रुग्णालयामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde हे जखमी झालेल्या नागरिकांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवर सोमवारी मध्यरात्री Panvel जवळ भाविकांनी भरलेली खाजगी बस ट्रॅक्टरला धडकून भीषण अपघात झाला होता. Ashadhi Ekadashi Vithuraya च्या दर्शनासाठी Pandharpur च्या दिशेने ही खाजगी बस निघाली होती, तेव्हा बस ट्रॅक्टरला धडकून दरीत कोसळली, त्यामुळे मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये 5 भाविकांचा मृत्यू झाला तर 42 जण जखमी झालेले आहेत. जखमींना उपचारासाठी Panvel Kamothe येथील MGM रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच हॉस्पिटलमध्ये रुग्णांची विचारपूस करण्यासाठी दाखल झालेले आहेत.
हे Pandharpur वारीला निघालेले सर्व varkari बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास 54 varkari होते आणि त्यापैकी 46 varkari ते जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि 7 लोक ICUमध्ये आहेत. 3 जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं, डॉक्टरने मला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत. जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. अगदी यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत, परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत, सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील, त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल. त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार आणि जे मृत्यू दुःखद घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. Pandharpur ला अनेक लोक 10-10, 15-15, 20-20 वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत varkari, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने 5 लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने या ठिकाणी केलं जाईल.
एक्सप्रेसवर कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या रिक्षा किंवा टू व्हीलर्सला परवानगी नसताना अशा प्रकारचं अनधिकृत वाहन चालवलं जाते. ट्रॅक्टरला धडकून अशा प्रकारची अपघात झालेला आहे.
जे काही झालेलं आहे त्या बाबतीमध्ये पोलीस चौकशी करतील, त्याची चौकशी होईल, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आपलं पहिलं काम सरकारचं प्राधान्य की जे जखमी आहेत त्यांना वाचवणं, त्यांना त्यांचा जीव वाचवणं, त्यांच्यावर सर्व प्रकारचे उपचार जे आवश्यक आहेत ते करणं, याला आम्ही प्राधान्य देतोय, प्राथमिकता देतोय. आणि ज्यांनी या चौकशीमध्ये जे काही तपासात जे येईल त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.
भाई, तुम्ही जे रुग्ण आहेत त्यांची भेट घेतली, विचारपूस केली, रुग्णांची भेट घेतली, विचारपूस केली, त्यांची प्रकृती आणि पांडुरंगाच्या कृपेने सगळे वाचले, तुम्ही दिलासा सगळ्यांना देत गेले.
हा बिलकुल, मला ते सांगत होते की आम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला चाललो होतो आणि त्याच्या कृपेने आम्ही वाचलो, आम्ही सुरक्षित आहोत, अशा प्रकारची भावना देखील त्यांनी व्यक्त केली. आणि हे सर्व varkari आहेत, पांडुरंगाचं नामस्मरण करायला निघाले होते. दुर्दैवाने हा अपघात झालेला आहे, परंतु यामध्ये सर्वांना मदत सरकारच्या वतीने उपचारासाठी देखील आणि इतर ज्या ज्या काही बाबी आहेत त्या सर्वांसाठी मदत सरकारच्या वतीने दिली जाईल. सरकार या वारकऱ्यांच्या मागे आहे उभं, तेच मी आणि म्हणून मी प्रत्येकाची चौकशी केली, प्रत्येकाशी मी स्वतः बोललो आणि ICUतले जे पेशंट आहेत त्यांच्यावर देखील सर्व प्रकारचे जे जे लागतील ते सर्व प्रकारचे उपचार करायला मी डॉक्टरांना सूचना दिलेली आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.